Bhandara जिल्ह्यात पवनी तालुक्यातील अड्याळ येथे आजूबाजूच्या परिसरामध्ये श्रावण महिन्यात महादेव मंदिरामध्ये भक्तांची गर्दी पाहावयास मिळते. शनिवारला श्रावण मास निमित्त हनुमान मंदिर अड्याळ येथे समस्त ग्रामवासियांतर्फे कावड यात्रा काढण्यात आली. हनुमान मंदिर अड्याळ येथे शिवजलाभिषेक करण्यात आला. हरिओम सुंदरकांड भजन मंडळातर्फे सुंदर पठणाचा व भजनाचा कार्यक्रम करण्यात आला. तसेच समस्त ग्रामवासियांतर्फे दर शनिवारला हनुमान मंदिर अड्याळ येथे हनुमान चालिसा पठणाचा कार्यक्रम अविरत सुरू आहे. सदर कार्यक्रमामध्ये हनुमान मंदिर समिती, समस्त ग्रामवासी, सुंदरकांड भजन महिला मंडळ, गावातील प्रतिष्ठित नागरिक, माता भगिनी उपस्थित होते. नितीन वरगंटीवार, तालुका प्रतिनिधी, अड्याळ पवनी.
लाएंगे मल मल के, तुमको न लाएंगे मल मल के, आओ भोले बाबा तुम डोर बन के, आओ भोले बाबा तुम डोर बन के, दर पे खड़ी हूँ मतंग बन के, दर पे खड़ी हूँ मतंग बन के.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.